मोठा गाजावाजा करत ठाणे महापालिकेत सुरू करण्यात आलेल्या ई ऑफिस प्रणालीचा नागरिकांना भलताच ताप झालाय. रांगेत एक दोन तास खोळंबून राहिलेल्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये खटके उडत असून अनेक वेळेला वादाला आमंत्रण मिळतंय. काही नागरिकांनी तर हाच गतिमान कारभार असेल तर जुन्याच प्रणालीनुसार कारभार करा असा सल्ला देखील पालिका प्रशासनाला दिलाय. शासकीय कार्यालयातील दैनंदिन कामकाज सुलभ, पारदर्शक आणि गतिमान पद्धतीनं व्हावीत यासाठी एक एप्रिलपासून ठाणे महापालिकेत ई ऑफिस कार्यप्रणालीची सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रणाली उत्तम असली तर एखादा अर्ज किंवा निमंत्रण द्यायचं झाल्यास येणाऱ्या नागरिकाला त्यासाठी रांगेत उभं राहून एक ते दीड तासाचा अवधी जात असल्याची बाब समोर आली आहे. त्यातही तिथे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांकडून रोज किती अर्ज करता, आम्हाला काय एकच काम आहे का, अशा पद्धतीनं बोलून नागरिकांशी हुज्जत घालण्याचं काम करत असल्याची धक्कादायक बाबही समोर आली आहे. त्यामुळे ही कार्यप्रणाली चांगली असली तरी देखील ठाणेकरांना वेळ तर वाया जातोय. शिवाय कर्मचाऱ्यांकडून त्यांना बोलणी देखील खावी लागत आहेत. महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या मिशन शंभर दिवस या उपक्रमांतर्गत ई ऑफिस कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली. पालिकेच्या माध्यमातून राबवले जाणारे प्रकल्प, निमंत्रणं, अर्ज करायचे झाले तरी देखील आता या ई ऑफिसचा पर्याय ठाणे महापालिकेनं उपलब्ध करून दिला आहे. तसंच ई ऑफिस कार्यप्रणालीमुळे कोणत्याही कामाचा प्रस्ताव एक ते दोन दिवसात मार्गी लागण्यास मदत होणार आहे. शिवाय या कामामध्ये सुसूत्रता आणि पारदर्शकता देखील राहणार आहे. तसंच प्रत्येक प्रस्तावाला ई नंबर दिला जाणार असून संबंधित प्रस्ताव कोणत्या अधिकाऱ्याच्या स्तरावर आहे किंवा त्यास विलंब झाला याचा देखील ट्रेकिंग ठेवण्यात येणार आहे. त्यानुसार ठाणेकरांना देखील एखादा अर्ज करायचा झाल्यास त्यासाठी देखील या प्रणालीचा वापर केला जातोय.